नमस्कार मित्रांनो, तर आजचा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Sharvil Ani Baba या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे पालक पनीर रेसिपीचा. सर्वप्रथम कढईमध्ये एक मोठा चमच घेऊन त्यामध्ये तेल आपण गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमच जिरं टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि दोन मीडियम साईजचे जे कांदे आहेत ते बारीक चिरून आपण मंद आचेवरती त्याला परतून घ्यायचे, म्हणजे पूर्णपणे गुलाबी रंग ये येईपर्यंत त्यांना परतून घ्यायचे. हे पहा आपण कसा कांदा परतला जातोय. त्यामुळे पालक पनीर, आता पालक म्हटल्यावर खूप जबाबदारी असतात आपल्यावरती, आपल्या मुलांना शाळेत सोडणं, त्यांचा होमवर्क घेणं, शाळेतून घरी परत आणणं, बरं त्यात त्या आपल्याला पालक पनीर खा खायचं आहे ही रिक्वेस्ट केली तर मग पालक पनीर कसा बनवायचा, त्याच्या त्यासाठीचा हा उत्तम उतारा म्हणजे हा पालक पनीरची ही रेसिपी. तर मित्रांनो शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा तुम्ही. हे पहा आपण पाहू शकताय मस्तपैकी कांदा परतला जातोय आणि त्याला मस्तपैकी असं तेल सुटले बघा आणि याचा कलर थोडासा असा गुलाबी हो होतोय आणि तोपर्यंत याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता बघा याच्यामध्ये आम्ही आता टाकले थोडंसं आलं आणि लसूण आणि ते देखील क्रश करून घेतले आणि मस्तपैकी ते देखील छान परतून घ्यायचं आहे बरं का. त्यामुळे हा व्हिडिओ परत परत पहा, स्टेप्स त्याच आहेत, परतून घ्या, मिक्स करून घ्या. त्यामुळे हा खूप साधा आणि सोपा व्हिडिओ आहे. घरच्या घरी आपण पालक पनीर बनवू शकता. आता इथे गेले छोटीशी थोडीशी हळद आणि त्यानंतर एक चमच लाल तिखट. त्यामुळे तिखटाचा अंदाज तुम्हाला तुमच्या घरातले जे काही तुम्ही तिखट वापरत असाल त्यावरून असेलच, त्यानुसार घ्या. त्यामुळे आता ही जी काही हा कांदा होता त्याचा आता पूर्णपणे रंग लालसर झालेला आहे, लाल भडक असा हा कांदा पूर्ण ड्राय होते. आपण पाहू शकता त्या कांद्याला पुन्हा एकदा ते तेल सुटले पूर्णपणे.
वा वा वा, मजा येणार आहे आजची संपूर्ण रेसिपी बघण्यात, तुम्हाला सांगण्यात आणि अर्थात ही बनल्याच्या नंतर खाण्यात. आणि याच्यामध्ये आम्ही आता एक टाकलं आहे एक चमच गरम मसाला आणि हा देखील पूर्णपणे त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये गेले एक वाटी टोमॅटोची प्युरी आणि हे देखील मिश् मिश्रण जे आहे ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. ते छान चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. वा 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 वा, टोमॅटोची प्युरी आतमध्ये मिक्स झाली, त्यामुळं हे जे मिश्रण आहे थोडंसं पातळ झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. वा वा, सुंदर वाफा आणि ही सुंदर रेसिपी. मित्रांनो, खरं सांगतो, हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाही आहे. आता इथे आपण झाकण ठेवले जेणेकरून सर्व मसाले तेल सुटेपर्यंत ते वाफेवर शिजवले जातील. हे पहा, आता हे पूर्ण जे मिश्रण आहे ते एकजीव झालेलं आहे. आणि मग गेले महत्त्वाचा कंटेंट, चवीनुसार मीठ, ते देखील मिक्स करून घ्या. वा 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 वा, ग्रेव्हीच इतकं उत्तम बनले. वा. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कंटेंट, महत्त्वाचा पदार्थ गेलाय तो ही पालकची प्युरी. बरं, हा पालक निवडताना आपण चांगल्या पद्धतीने निवडायचा आहे जेणेकरून तो ताजा असावा. स्वच्छ पाण्यात किंवा गरम पाण्यात त्याला उकळून घ्या आणि मग अर्थात मिक्सरला लावून त्याची प्युरी आपण बनवू शकता. आता हा पालक देखील या मिश्रणात चांगला मिक्स करायचा आहे आणि मिक्स करून झालं की आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. हे पहा, पुन्हा एकदा मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आता हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला हा जो काही पालक पनीर आहे तो ड्राय ठेवायचा आहे की थोडासा ग्रेव्ही टाईप ठेवायचा आहे. आता याच्यावरती पुन्हा एकदा झाकण गेले. आता गेले ते पनीरचे तुकडे.
मस्तपैकी आम्ही पाव किलो पनीर आणलं होतं आणि हे तुकडे ते देखील त्या मिश्रणात एकजीव करून घ्यायचे. So palak paneer is ready. आणि हे पाणी जेणेकरून हे जे तुकडे गेलेत पनीरचे ते पूर्णपणे क-, चांगल्या पद्धतीने शिजतील. वा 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 वा. आणि यानंतर महत्त्वाचं बघा, याच्यावरती छोट्याशा किंवा बारीक किसणीने, अ, हा जो एक पनीरचा आम्ही पीस साईडला ठेवला होता तो पूर्ण किसून टाकायचा आहे. हे बटर नाही आहे, हा पनीर आहे, कारण यामुळे तुमचे जी ही रेसिपी आहे त्याला एक चांगला एक टेक्स्चर येणार आहे. एक खूप, अ, छान अशी तुमची ही रेसिपी घरच्या घरी मस्तपैकी बनेल. हे पहा, आता हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकाल की पनीरचे तुकडे दिसत आहेत आणि त्याशिवाय आपण आता जे मिक्स केले अर्थात पनीर तो जो किस करून टाकलाय तो देखील इथे आपल्याला पाहायला मिळतोय. वा, सो मला वाटतंय ऑलमोस्ट रेसिपी रेडी. आणि येस, आता महत्त्वाचं आहे की कोणतीही कसर न करता शक्य असेल तर, अ, कसुरी जी मेथी मिळते ती क्रश करून टाका, ज्यामुळं याला एक वेगळा फ्लेवर येईल. कसुरी मेथी, हे बघा कसुरी मेथी गेली, त्यामुळे एक चांगला याला एक, अ, मस्तपैकी एक स्मेल येतो, एक चांगला टेक्स्चर येतो. सो नाव ही आमची रेसिपी रेडी आहे. पाच ते सात मिनिटे याला परत एकदा झाकण देऊन मंद वा-, आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. So palak paneer is ready to serve. मित्रांनो, I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. त्यामुळे हॉटेलमध्ये न जाता घरगुती पद्धतीने अशा प्रकारे आपण पालक पनीर ही रेसिपी नक्की बनवू शकता.